उद्धव ठाकरे कारण असावं दिसत असावा असं मला वाटत पण अनेक प्रश्न आज धनाजय आणि त्यांच्या सरकारी माणसाची ही बैठक बैठक पुरवण्यासंदर्भात तुमची मुख्यमंत्र्यांची चर्चा झाली आहे का कधीपर्यंत साधारणतः ही बैठक मुख्यमंत्र्यांनी सुचवले की ही बैठक बोलला तुम्ही बोलला त्यावेळी हजर त्या बैठकीत जो निर्णय होईल सरकार जो निर्णय घेईल त्याला तुमचा पाठिंबा असेल या बैठकीत एक वर्षाचे निर्णय घेऊ एक वाक्याचा आपल्यात ठेवू आणि ती एक वाक्याचा ठेवण्यासाठी आमचं सहकार्य मुख्यमंत्र्यांना असेल सर या सगळ्या मुद्द्यावरती रांगे पाटील सुद्धा सातत्यांची वागणूक असणार सांगितलं ना <coughs> एकदा मुख्यमंत्र्यांची बैठक झाल्याच्या नंतर ते सगळे प्रश्न त्या ठिकाणी बनता येईल द्यायचं कशातनं द्यायचं ज्यातून सामंजस्य शिकायला मदत होईल असा काय भाग वाढ त्याच्यातून आज खरं दुसरं पन्नास टक्क्याचं बंधन होतोय ते बदलायची आवश्यकता मला वाटते ते जर बदलायचं असेल तर कसं बदलता येईल या सगळ्या गोष्टीचा निकाल

जबाबदार घटक आहेत आमचे सहकारी त्यांचं मत हे दुर्लक्षित करण्यासारखे नाही दिल्लीमध्ये वर्क बोर्डाचा जो कायदा आहे तो आणला जात आहे तर आपल्या पक्षाची नेमकी भूमिका काय असणार आहे दुसरीकडे अजित पवार असं म्हणाले की याला जर विरोध करण्याची वेळ आली तर मी तेव्हा भूमिका घेऊ आणि आत्ता हा कायदा जो आहे त्याचा जा फासा माझ्या हातात आलेला आहे आणि तो वाचणार आमची इच्छा अशी होती तिथं म्हणजे सुप्रिया सुळेंनी पार्लमेंटमध्ये असं सुचवलं की याबद्दल निर्णय घ्यायला आता लोकसभेत सरकार न करता लोकसभेची सर्व पक्षीय कमिटी नेमावी त्याप्रमाणे कमिटी नेमली त्या ने कमिटीत आमच्याकडनं आम्ही दोन नावं दिली होती त्याचं एक नाव सरकारने घेतलेलं आहे आता ती कमिटी येत्या सहा महिन्याच्यात विचार करून याबद्दलची निर्णय घेईल आणि तो फार झाली राज्यकर्त्यांनी सरकारने हा निर्णय घेतला आहे सरकारने विचार नक्कीच केलेला असेल नक्कीच त्यांच्याकडे सुरेश पैसे असतील त्या कसं असं ठरवलं म्हणजे कदाचित सरस इतकी शिल्लक कर्तव्य सरकारच्या समोर आणखी त्या निर्णय सुद्धा घेतले राज्यात सध्या अजित पवारांची गुलाबी सगळं जॅकेट वगैरे गुलाबी यात्रा सुरू आहे महिलांची मतं मिळवण्यासाठी सगळी लाडकी बहीण वगैरे तुम्हाला अर्थ खरंच फरक पडेल नाय काही तुमच्याकडे अच्छा अच्छा मोहम्मद आहेत बांगलादेशचे नवीन पंतप्रधान झाले तुमचे त्यांच्याशी वैयक्तिक संबंध आहेत बारामतीलाही येऊन गेले तुम्ही त्यांना शुभेच्छा दिल्यात का आणि बांगलादेशच्या परिस्थितीकडे तुम्ही कसं पाहता भारत भारताचं परराष्ट्र धोरण आणि तिथल्या हिंदू नवर होणारे हल्ले असं की आहे राजा मग ते सिक्युलर आहेत ते कधीही समाजामध्ये धर्मियांच्यामध्ये भाषिकांच्यामध्ये अंतर वाढावं अशा प्रकारचं काम करणार नाही आणि त्यामुळे एक गॅलन्स भूमिका घेणारं नेतृत्व ही बांगलादेशात गरज होती असं वाटतं की परिस्थिती सुधारण आणि केंद्र सरकार भारत सरकार त्यांना सरकार देतील सर जी परिस्थिती झाली त्यामागे आरक्षणच आहे वेगळ्या प्रकारचं आरक्षण असा केलं की नाही म्हणजे देवेंद्र फडणवीस केंद्र सर आजियावर आहे त्यांनी जात नाही स्पोर्ट सिटी गुजरातनं नेली आहे पण एक एकही पदक नाही हरियाणाच्या खेळाडू कमी खर्च होते त्यांनी सर्वाधिक पदक आणले काही होती असे काही विषय झाले असतील तर असं राज्यासारख्या भाषेत नाही जसं हरियाणाचं महत्व आहे तसं लालेवाजी आज लालेवाजी हे इन्फ्रास्ट्रक्चर देशात कुठल्याही राज्यात कधी नाही ठीक आहे असं की मोदी साहेबांना गुजरात हा या दृष्टीनं नवीन खेळाडू तयार करायला अतिशय महत्त्वाचं राज्य वाचत असेल प्रधानमंत्र्यांचे आशेष आपण वागू आणि गुजरात तसे अनेक प्रश्न आहेत गुजरातच्या संबंधीची आस्था ही आपल्याला वाढायला मिळते आणि गोष्ट एकेकाळी तोही आपला भाग होता साहेब देशाच आयात धोरण जे त्यामध्ये मध्ये आता तेल उद्योग देशातला जो आहे तो खूप सध्याच्या सरकारची शेती मालाच्या निर्यातीची जी भूमिका आहे ती भूमिका शेतकऱ्यांच्या हिताच्या सत्य विरोधी आहे प्रायसेस कमी उत्पादन सत्ताचा विचार करत नाही आणि त्यांना अधिक प्रोत्साहित करायच्या भाषणात दुसरं या सरकारच्याकडून काही होत नाही आणि त्याचा परिणाम शेती अर्थव्यवस्थेवर आज आहे आणि शेती अर्थव्यवस्था संकटात आली की देशाची अर्थव्यवस्थासुद्धा सुद्धा संकटात येऊ शकते चोपन्न टक्के लोकांची कळ ही दुर्मी झाली तर त्याचा परिणाम बाकीच्या सगळ्या गोष्टी होईल त्याला असं आव्हान होतेसभेनंतर महाराष्ट्राला मिळतील का विधानसभेचे निकाल काय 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 मधियाच्या मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्या बद्दल निवडणुकी अगोदर आपण चेहरा ठरवणार शिवसेनेचा आग्रह उद्धव ठाकरे ना ठेवा चेहरा शिवसेनेचा आग्रह आहे राज्याच्या राजकारणात आणणार का तर सर लोकसभा निवडणुकीत मोदींनी जी तुमच्यावरती टीका केली होती त्याचा काही पत्ता अजित पवार गटाला बसलेला आहे त्या पार्श्वभूमीवरती अजित पवारांनी मोदींना विनंती केली होती की तुम्ही शरद पवारांवरती टीका करू नका की त्यांच्यावर बोलू नका 私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私

त्यांनी माझ्यासमोर आरक्षणाच्या संबंधीचा प्रश्न वाढला आणि आरक्षणाला सगळ्यांनी सहकार्य करावं अशा प्रकारची कर भूमिका त्यांनी मांडली त्याच्यामध्ये माझ्या मते आज महाराष्ट्राचं सामाजिक वातावरण व्यवस्थित शेवटाच्या संबंधीची काळजी ही सगळ्यांनी फायद्यांदा घेतली पाहिजे दोन समाजामध्ये कचुता होणार नाही या दृष्टीने ना फावली थांबली पाहिजे आज वातावरण विविध काळजी घेतली नाही ते काय राहील हे सांगता येणार नाही पर्याय काय हा विषय आहे आणि पर्याय क्षेत्रामध्ये मी त्यांना असं सुचवले यापूर्वी माझी आणि मुख्यमंत्र्यांच्या या संबंधी थोडी चर्चा झाली त्या चर्चेमध्ये आणि आत्ता तुमच्या मार्फत मी असं सुचू इच्छितो मुख्यमंत्र्यांनी सर्वपक्षीय बैठक गोजवाली त्या बैठकीमध्ये राज्याचे त्यांना योग्य असतात त्या लोकांना निमंत्रित करावं आणि विरोधी पक्षाच्या वतीनं आम्ही त्या ठिकाणी हजर राहू आणि आमची भूमिका सरकार घेतली राहील असं त्यांना सुचवलेलं आहे अपेक्षा अशी आहे की मुख्यमंत्री यासंबंधीची बैठक बोलवतील त्या बैठकीमध्ये महत्त्वाचे राजकीय पक्षनेत्यांना असतात त्यांच्या प्रमुखांना बोलावं त्याशिवाय हा प्रश्न मानण्याच्या उद्दल प्रत्यक्षानं गेले काही म्हणजे जे कष्ट घेतले ते श्री दरांडे यांनाही निमंत्रित करावं याशिवाय दुसरा जो वर्ग आहे ओबीसीच्या संदर्भातला त्या ओबीसीचं नेतृत्व करणारे जे कुणी घटक असतील त्यांच्या सगळं निर्वळ असोत त्यांचे अन्य सहकारी असोत त्यांनाही निमंत्रित करावं आणि त्या संयुक्त बैठकीमध्ये आपण चर्चा करून याचं मार्ग काढण्याच्या संबंधीची भूमिका घ्यावी एक त्याच्यामध्ये कदाचित अर्थ येण्याची शक्यता आहे की आज पन्नास टक्क्याच्या पेक्षा जास्त आरक्षण देता येत नाही असा निर्णय यापूर्वी न्यायालयाने घेतलेला आहे त्या निर्णयाच्या मदतचा इश्यू जर आला तर महाराष्ट्राच्या आणि सगळे मिळून केंद्र सरकारमध्ये अग्राची भूमिका त्या ठिकाणी मांडावी की तामिळनाडूमध्ये त्र्याहत्तर टक्क्याच्या आसपास आरक्षण या यापूर्वी बांधलेलं होतं पण आणि तो निर्णय कोर्टात शिकला होता पण त्यानंतर जे जे निकाल कोर्टाच्या पुढे गेले ते निकाल स्थानिक बाजूसाठी नाही ते पन्नास टक्क्याच्या वेळ जाऊ नये अशा प्रकारचेच आहेत याचा अर्थ असा आहे की हा निर्णय हे धोरण कुठे बदललं पाहिजे आणि हे धोरण बदलायचं आणि पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण द्यायचं हा अधिकार हा केंद्र सरकारकडे पाहिलं म्हणजे आम्ही महाराष्ट्राचे घटक याबाबतीत कुठल्या प्रकारचे राजकीय बदलत न घेता केंद्र सरकारने याच्यात पुढाकार घेतली तरी ठेवली तर आमचं पूर्ण सरकारी हा जो काही बदल करायचा आहे त्यांना राहील सरकारच्या बाजूनं आणि समन्वयाची सहकार्याची आणि सफावची अनेक भूमिका घ्यायला तयार आहोत आणि या पद्धतीनं आपण प्रयत्न करू याचं मार्ग काढू मला एक गोष्ट चतुचा कमी होण्याच्या दृष्टीनं माझ्या वाचण्यात आली आणि ही योग्य असं मला वाटते किंवा दराजे यांनी मराठा आरक्षणाचा सा सा प्रश्न सांभाळला तसंच त्यांनी धनगर आरक्षण लिंगायत समाजाला आरक्षण मुस्लिम समाजाला आरक्षण याबद्दलची सुद्धा भूमिका वाजली याचा फायदा इतर समाजाला जी चिंता असते किंवा भीती असते ती भीती नक्की राहिल्याची मदत होईल आणि हे सामंजस्य असंच प्रश्नाच्या सोडविकेचा सचिव सगळ्यांनी शिकवावं अशा प्रकारचा मी त्यांना केला त्यांनी एक प्रश्नसुद्धा मला विचारला त्यांना मी जे काही बोललो ते प्रश्न कधी मला माहीत नाही पण मी सांगितल्याच्या नंतर त्यांनी माझ्या हातात निवेदन दिलं त्याचा मी स्वीकार केला आणि ही बैठक लावली दोन दिवसामध्ये आपण पाहिलं की परिस्थिती ही चिवडत या दोन तीनदा बाजारावर का घेतलं मला कळले नाही कारण मी या दशेने कधी जात नाही मला महाराष्ट्र थोडासा ओळखतो आणि माझा काही फारसुली अशी नाही आहे आणि मी कधी आग्रही केलेली नाही आणि करणार नाही

आणि त्यांनी थेट की जी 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 हे ठाकरे पवारांचं राजकारण आहे त्यांना महाराष्ट्र हे निवेदन द्या माझा आज हे जे आंदोलक आले होते त्यांच्यावरही आक्षेप आहेत की ते फडणवीस किंवा भाजप सरकारच्या होती ना फक्त विरोधी पक्ष नेत्यांच्या

सत्ता तरी फैस आणि आज हा वेळाच्या हातभार लावायचा हा प्रश्न सोडवला काही पर्याय आपल्याला समोर दिसतोय काहीत नाही मतांची विभागणी करावी आणि ध्रुवीकरण करावं असा कुणाचा तरी डाव दिसतो काय येत्या निवडणुकीमध्ये मतांची विभागणी मतांचं ध्रुवीकरण करावं मग मराठा उभी ते मराठ्यांमध्ये आणखीन काय कुणबी मराठा असं काही माझी माझ्याकडे काही आधार नाही सातत्यानं म्हणतात की आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार एकोणतीस तारखेला त्या ते घेणार संदर्भात म्हणजे प्रत्येकाला अधिकार आहे निर्णय जे घ्यायचा लोक उभे करायचा उभे करतील ते कुणाला समर्थन द्यायचं कुणाला करायचा हे हे चुकीचे आहे आणि हससे काही झालंय काय काही चुकीचं आहे आताचा बैठकीनंतर केरे पाटील जेव्हा बाहेर आले तेव्हा ते असं म्हणाले की ओबीसी इथून मराठांना आरक्षण देता येणार नाही असं तुम्ही सांगितलं या প্রেক্ষিতে का तुम्ही बाहेर माध्यमांना तशी प्रतिक्रिया दिली हा विषयريك आहे जी बोलू शकते सांगितले ओबीसी से देता येणार नाही